भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित विशेष ग्रामसभेत भऊर ग्रामपंचायतीतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊर पूर्व येथील विद्यार्थीप्रिय व उपक्रमशील शिक्षक श्री संजीव लक्ष्मण आहेर यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. गेल्या बारा वर्षांपासून भऊर गावात कार्यरत असलेले आहेर सर हे विद्यार्थीप्रिय, हुशार, समाजाभिमुख व सुसंस्कारित शिक्षक म्हणून परिचित आहेत. गोडवाणी, उपक्रमशील वृत्ती आणि मुलांना संस्कार घडवण्याचा विशेष प्रयत्न यामुळे त्यांचे शैक्षणिक कार्य नेहमीच कौतुकास्पद ठरले आहे. अध्यापनासोबतच विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक सहलींना घेऊन जाणे, वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन, साक्षरता अभियान, सांस्कृतिक कार्यक्रम, शिष्यवृत्ती परीक्षा, मंथन परीक्षा, विशेष नैपुण्य उपक्रम यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. लोकसहभागातून शाळेचा कायापालट करण्याचे श्रेयही त्यांना जाते. तसेच दानशूर व्यक्तींकडून विद्यार्थ्यांना भरघोस शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देत मूल्ये रुजविणारे, तानाजी छावा चित्रपट लोकसहभागातून विद्यार्थ्यांना दाखविणारे आणि बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेले श्री संजीव आहेर यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण आहे. या कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शरद पवार, भऊर, PrabandhBhumi, Maharashtra news.